लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की जान्हवीला फोन लावून लावून विश्वा दमलेला असतो. आता विश्वाला हे कळून चुकलेलं आहे की जान्हवी खूप मोठ्या संकटात अडकलेली आहे. ती जर तिच्या घरी नसेल आणि फोन उचलत नसेल तर मला आता लक्ष्मी काकूंना जाऊन हे सगळं सांगावंच लागेल की जान्हवी गायब झालेली आहे. म्हणून विश्वा जान्हवीच्या घरी आलेला असतो. तिथं आल्यावर त्याला दिसतंय की जयंतसुद्धा लक्ष्मी काकूंच्याच घरी आलेला असतो आणि त्याला बरं वाटतं की जानूसुद्धा त्याच्यासोबत असेल, म्हणून तो लपून छपून दरवाजातून आत घुसतो आणि जयंत काय बोलतोय ते ऐकत असतो, पण त्याला अजिबात जान्हवी तिथे दिसत नाही. आणि मग विश्वाला जबरदस्त टेन्शन येत आहे की या जयंतने जान्हवीला काहीतरी केलेलं आहे. तो आत येतोय आणि लक्ष्मी काकूंना म्हणतोय की लक्ष्मी काकू, या जयंतनेच आपल्या जान्हवीला कुठेतरी लपवून ठेवलेलं आहे. तोच जान्हवीला खूप प्रचंड असा त्रास देत होता. हे सर्व मला जान्हवीने एकदा सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण यालाच घाबरून जान्हवी पुढचं काहीही बोलू शकलेली नसते. तेवढ्यात तिथे गोवा पोलीस सुद्धा हजर झालेले असतात. ते जयंतला म्हणत असतात की जयंत कानेटकर सर, आम्ही एवढ्या मोठ्या अथांग समुद्रामध्ये तुमच्या बायकोचा शोध घेतलेला आहे, परंतु त्यांचा फक्त मोबाईल सापडलेला आहे आणि एवढ्या मोठ्या समुद्रात आम्ही किती दिवस शोध मोहीम सुरू ठेवणार आहोत. आम्ही आता ही शोध मोहीम थांबवतो आहोत. हे ऐकल्यावर मात्र विश्वा म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही या जयंत कानेटकरची चांगली चौकशी करा. त्याने जान्हवीला कुठेतरी लपवून ठेवलेलं आहे. जान्हवीला याच्यापासून धोका होता, हे मला जान्हवीने फोनवर सांगितलेलं होतं. हे जेव्हा लक्ष्मी ऐकते तेव्हा ती जयंतचं तोंड फोडते, पोलिसांना म्हणते की जोपर्यंत माझी मुलगी जान्हवी मला सापडत नाही तोपर्यंत तुम्ही शोध मोहीम अजिबात थांबवू शकत नाही. तुम्ही एखाद्या जिवंत व्यक्तीला असं मृत घोषित करू शकत नाही. काय आता विश्वा जयंतच्या विरोधात कोणते पुरावे पोलिसांना देईल आणि जयंत पोलिसांना खरं खरं सांगेल का, हे बघणं खूप रंजक ठरणार आहे.